पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय यांच्याकडून दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी केंद्रप्रमुख भरती संदर्भामध्ये एक शासन परिपत्रक हे निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि त्या परिपत्रकान्वये केंद्रप्रमुखांची रिक्त पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे भरण्यास करिता सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांच्याकडे माहिती मागवण्यात आलेली आहे. ही माहिती नेमकी काय आहे, कोणती माहिती मागवण्यात आलेली आहे हे पाहण्याच्या अगोदर जर आपण या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, केंद्र प्रमुखाच्या रिक्त पदांची मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे भरण्या या विषयाच्या संदर्भामध्ये दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णयान्वये केंद्रप्रमुख भरतीबाबत मार्गदर्शनात्मक सूचना या निर्गमित करण्यात आलेल्या आहेत आणि समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख या संवर्गातील पदासाठी ग्रामविकास विभागाची अधिसूचना ही दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस मध्ये अर्हता व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्यात आलेले आहे. त्यानुसार पदोन्नती व मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गाने पन्नास पन्नास या प्रमाणामध्ये ही पदे भरवायची आहेत. ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय हा दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख या संवर्गातील पदे दिव्यांगाच्या विशिष्ट प्रवर्गासाठी सुनिश्चित करण्यात आलेली आहेत. शासन निर्णय हा एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक तीन ब सहा नुसार सर्व जिल्हा परिषदांनी त्यांच्या आस्थापनेवरील मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षांच्या कोट्यातील रिक्त पदांची संख्या दिव्यांग आरक्षणाच्या तपशिलासह शिक्षण संचालक प्राथमिक यांना तात्काळ कळविण्याबाबतचे निर्देश नमूद करण्यात आलेले आहेत आणि सदरची माहिती ही संकलित करून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांना सादर करायची असल्याने खालील विवरणपत्रामध्ये केंद्र प्रमुखांच्या रिक्त पदाबाबतची माहिती प्रमाणित करून दोन दिवसात संचालनालयास सादर करण्यात यावी, अशा प्रकारचं पत्रक हे शिक्षण संचालक महाराष्ट्र शासन यांनी काढले.